The Daily Update News.
पीएम जनमन व धरती आबा योजनेची उत्कृष्ट अंमलबजावणी करा, मंत्री प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके. जिल्ह्यात एकही पात्र आदिवासी कुटुंब कुटुंब वंचित राहू नये. विकासकामे करताना लोकप्रतिनिधींना विश्वासात घ्या. प्रलंबित विहीर अधिग्रहणाचे पैसे तातडीने द्या. आदिवासी व आदिम जमातींमधील नागरिकांच्या कल्याणासाठी केंद्र शासनाने पीएम जनमन व धरती आबा योजना सुरू केल्या आहेत. या दोनही अतिशय चांगल्या योजना असून जिल्ह्यात या योजनांची उत्कृष्ट अंमलबजावणी करा. एकही पात्र लाभार्थी या योजनेपासून वंचित राहणार नाही याची दक्षता घ्या, असे निर्देश आदिवासी विकास मंत्री प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयातील महसूल भवन येथे डॉक्टर उईके यांनी प्रधानमंत्री जनमन धरती आबा शंभर दिवस कार्यालयीन सुधारणा कार्यक्रम, जिल्हा नियोजन समिती, मागील वर्षाचा खर्च, जिल्हा खनिज प्रतिष्ठान, पाणी टंचाई व आगामी एकशे पन्नास दिवसांचा सुधारणा कार्यक्रम आदी विविध विषयांचा आढावा घेतला. यावेळी ते बोलत होते. बैठकीला आमदार राजू तोडसाम, आमदार किसन वानखेडे, जिल्हाधिकारी विकास मीना, मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की, जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता, सहाय्यक जिल्हाधिकारी अमित रंजन, उपवन संरक्षक धनंजय वायभासे, अतिरिक्त जिल्हा पोलीस अधीक्षक पियुष जगताप, निवासी उपजिल्हाधिकारी सुदर्शन गायकवाड यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.